हाय फ्रेंड्स, तर म्हटलं व्हिडिओ बनवावा. आज लय पावसाचं वातावरण झालं आणि जरा माझी तब्येत पण बरी नाही. आणि खास व्हिडिओ बनवायचा होता कशासाठी की मी ऑनलाईन एक ब्लाऊज पीस मागवलेला आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे. कसा वाटतोय कसा नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मी दाखवते तुम्हाला ब्लाऊज पीस. हो का, हा ब्लाऊज पीस आहे आणि सगळ्या साड्यांवर मॅचिंग व्हावा त्याच्यासाठी मी मागवला आहे. खूप सुंदर वाटतोय, बघू शकता तुम्ही. सगळे कलर आहेत ह्याच्यामध्ये. कुठल्याही साडीवर तुम्ही हा ब्लाऊज घालू शकता रेडी झाल्यावर. कुठल्याही साडीवर सगळे कलर आहेत, सगळे A to Z colour आहेत ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान पण वाटतोय, शिवल्यावर एकदम सुंदर वाटणार आहे. एकदम सुंदर म्हणजे एकदम सुंदर वाटणार आहे. मला खूप आवडला त्याच्यामुळं मी मागवला. आणि हे कापड आहे 1 मीटरचं, बघू शकता तुम्ही, खूप मोठं कापड आहे हे 1 मीटरचं. आणि ह्याची प्राईस पण जास्त नाही, बाहेर हेच पीस ना 250-300 रुपयाला भेटलं असते 1 मीटरचं. मी चौकशी केली आमच्या इथं, तर हे आहे फक्त 157 रुपयाचं. मी ऑनलाईन मागवले आणि खूप सुंदर आहे. आणि हा ब्लाऊज मी शिवणार आहे माझ्यासाठी, का तर मी खूप दिवस सगळ्यांचं ब्लाऊज शिवले. माझा ब्लाऊज मी शिकत होते त्यावेळेसच मी शिवला होता. आणि हा मला 3-4 ब्लाऊज शिवायचा आहे आणि सुंदर पण दिसणार आहे हा ब्लाऊज. तुम्ही बघू शकता, बघण्यावरच कापड सुंदर वाटते, खूप छान वाटते मला हे कापड. आणि 1 मीटर भेटले म्हणजे आपण एवढा पण शिवू शकतो आणि असा पण शिवू शकतो. 1 मीटरमध्ये होऊन जाते ब्लाऊज पीस म्हणाल असं. आणि डिझाईन ऑलरेडी आहे त्याच्यामुळे डिझाईन काही काढायची नाही. तर हा ब्लाऊज तयार झाल्यावर मी तुम्हाला नक्की मी तयार झाल्यावर दाखवेन. आणि खूप सुंदर होणार आहे. जशी मी क्लासला जात होते तशी माझ्यासाठी मी असं एक पण चांगला ब्लाऊज पीस किंवा साडीवरचा शिवलेला नाही. मी असंच प्रॅक्टिस म्हणून शिवत होते. मी लई जणांना शिवून दिले. एका वर्षामध्ये मी 1000-2000 ब्लाऊज शिवले, पण जास्त शिवले असतील, पण माझ्यासाठी मी शिवला नाही. आणि आज मी साडी घातलेली आहे पहिल्यांदा. मी इकडं आल्यापासून मी फक्त घाटामध्ये साडी घालते, पण म्हटलं जाऊ द्या, आज मूड होता माझा साडी घालायचा म्हणून मी साडी घातली.
घरची पण माझ्या बोलायला लागली की ठेवून ठेवून साड्या सगळ्या खराब व्हायला लागल्या, कुजायला लागल्या, त्याच्यामुळे मी साडी घातली. आणि मला अशाच हलक्या फुलक्या आवडतात साड्या. आणि साडी घातल्यावर जास्त जाड दिसतं म्हणून मला आवडत नाही, पण नाही तसं काही नाही दिसत. तुम्ही बघू शकता माझी तब्येत, मी जास्त जाड पण नाही आणि अशी तब्येत पण माझी जास्त कमी नाही, जास्त जाड पण नाही, पातळ पण नाही, जास्त मी मिडियम माझी तब्येत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अधूनमधून साड्या ह्या नेसल्याच पाहिजेत. Bye friends.